शनिवार चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, असिसीचा संत फ्रान्सिस स्मृतिदिन. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. ते सत्तर जण आनंदाने परत येऊन येशूला म्हणाले, प्रभूजी, आपल्या नामाने भूते देखील आम्हाला यश होतात. तेव्हा येशूने त्यांना म्हटले, सैतान आकाशातून विजेसारखा पडला हे मी पाहिले. पहा, मी तुम्हाला साप आणि विंचू यांना तुडविण्याचा आणि शत्रूच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिला आहे. तुम्हाला काही एक बाधणार नाही. तथापि मुले तुम्हाला यश होतात याचा आनंद मानू नका, तर तुमची नावे स्वर्गात लिहिलेली आहेत याचा आनंद माना. त्याच घटकेस तो पवित्र आत्म्यात उल्हासित होऊन म्हणाला, हे पित्या, स्वर्गाच्या आणि पृथ्वीच्या प्रभू, मी तुझे स्तवन करतो, कारण ज्ञानी आणि विचारवंत यांच्यापासून या गोष्टी गुप्त ठेवून त्या तू बाळकास प्रकट केल्या आहेत. होय, कारण तुला असेच योग्य दिसले. माझ्या पित्याने सर्व काही माझ्या स्वाधीन केले आहे. पुत्र कोण आहे हे पित्यावाचून कोणाला ठाऊक नाही, आणि पिता कोण आहे हे पुत्रावाचून आणि ज्याला तो प्रगट करावयाची पुत्राची इच्छा असेल त्याच्यावाचून कोणाला ठाऊक नाही. मग शिष्यांकडे वळून तो त्यांना एकांती म्हणाला, तुम्ही जे पाहत आहात ते पाहणारे डोळे धन्य होत. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जे पाहत आहात ते पाहण्याची पुष्कळ संदेष्ट्यांनी आणि राजांनी इच्छा बाळगली तरी त्यांना पाहण्यास मिळाले नाही, आणि जे तुम्ही ऐकत आहात ते ऐकण्याची इच्छा बाळगली तरी त्यांना ऐकण्यास मिळाले नाही. चिंतन. शिष्यत्व ही सुळावरची पोळी आहे असे जरी असले तरी ख्रिस्ती विचारसरणीनुसार जेव्हा ही पोळी माणसाला प्राप्त होते तेव्हा तो अगदी दुःखाच्या प्रसंगातही गौरवशाली असे जीवन जगू शकतो. बाबिलोनच्या हद्दपारीत असलेल्या यहुदी लोकांना बारूक या यिर्मया संदेष्ट्याचा सचिव खूप धीर देतो. त्यांच्यावर आलेल्या संकटातून परमेश्वर त्यांना सही सलामत बाहेर काढणार आहे अशी आशा त्यांच्या मनात जागृत करणारे मार्गदर्शन करतो. येशू आपल्या प्रेषितांनाही कामगिरीवर पाठविले होते. त्यांनी केवळ बाह्य यशाने हुरळून जाऊ नये, तर त्यांची नावे स्वर्गात लिहिली जातील अशा प्रकारचे जीवन जगावे असे येशूने त्यांना शिकवले. त्यासाठी तो त्यांच्यासमोर दोन मुद्दे सादर करतो.
बालकासमान मनोवृत्ती धारण करणे आणि कृतज्ञता जपून ठेवणे. परमेश्वर केवळ बुद्धिवंतांना नव्हे तर सर्वसामान्यांना देखील आपली गूढ रहस्ये प्रगट करू शकतो. त्यामुळे आपल्या शिष्यांनी बाळकसमान व्हावे असे तो सुचवितो. शिवाय जे काही ते पाहत आहेत आणि ऐकत आहेत ते पाहण्याची व ऐकण्याची कितीतरी मोठ्या मोठ्या लोकांची इच्छा होती, परंतु त्यांना ते पाहायला किंवा ऐकायला मिळाले नाही. शिष्यांनी आपल्याला मिळालेल्या भाग्याची जाणीव ठेवावी असे तो त्यांना शिकवतो. येशूचा अनुयायी म्हणून मी दुःखाचे प्रसंग कसे हाताळतो किंवा हाताळते? गौरवशाली जीवनाविषयी माझी विचारसरणी कशी आहे?